मला जे या कुटुंबियांना भेटल्यानंतर, संपदांच्या कुटुंबियांना भेटल्यावर कळलं ते म्हणजे त्यांची तक्रार बेसिकली कुंपणच ज्याला शेत खातं त्याला न्याय कुणाकडे मागायचा, कारण ज्याच्याकडे ती न्याय मागत होत्या, मग ते गृह खातं असो अथवा आरोग्य खातं असो, त्या लोकांनीच त्यांना हॅरॅस केलं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ह्याच्यामध्ये कुठेतरी शंका अशी यायला लागली की <clears throat> ती खरोखरच आत्महत्या होती का हत्या होती, ही शंका आता यायला लागलेली आहे. आणि त्यामुळे निष निष्पक्षपणे पातळीपणाने याची चौकशी झाली पाहिजे, एस आय टी स्थापन झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि ह्याच्याही पलीकडे जाऊन जे एस आय टी होणार आहे ती एस आय टी सातारामध्ये नको तर आमच्या बीडमध्ये ह्याची हे, कारण यांच्या कुटुंबियांना सतत सातत्यानं त्रास होईल. त्या दोन तीन प्रमुख मागण्या ह्यांच्या कुटुंबियांनी केल्या. अतिशय दुःख झालं की एक तरुण मुलगी जी आता स आयुष्य उभं राहत होतं आणि एवढ्या छोट्या गावामधून येऊन ही डॉक्टरसारखी उच्च विद्या विभूषित झाली होती आणि एम एस एम डीला तिला ॲडमिशन मिळाली होती. अशा मुलीला शेवटी स्वतः स्वतः हा मार्ग स्वीकारावा लागला किंवा तिला स्वीकार करायचा वेळ आली तर मला असं वाटतं की कुठेतरी <clears throat> ह्याची चौकशी झाली पाहिजे. आपण नुसतं म्हणतो की बेटी पढाओ बेटी पढाओ, परंतु या ज्या माझ्या मुली शिकतात, भगिनी शिकतात, त्या भगिनींना कुठे न्याय मिळत नाही. एवढ्या शिक्षित मुलीला जर अशा प्रकारे समोर जावं लागत असेल तर बाकीच्या मुलींचा विचारच नको. आम्ही सरकारला विचारू शक विचारू इच्छितो की अशा प्रकारे तुम्ही स्त्री स्त्रियांना, महिलांना आणि आमच्या भगिनींना अशा प्रकारे तुम्ही सुरक्षितता देणार आहात का? आणि ही तुमची सुरक्षितता असेल तर हे काय तुमचं दो डबल इंजिन सरकार असून सुद्धा आमच्या मुली सुरक्षित नाहीत, हे कुठेतरी वाईट आहे. माननीय आदरणीय राहुल गांधी हे या संदर्भामध्ये लक्ष घालतील, त्याच्यामध्ये आम्हाला योग्य तो न्याय, कारण प्रत्येक वेळेला पीडितेच्या मागे उभं राहण्याचं काम कुठलेही पीडित असो या समाजामधला, त्याचं काम राहुलजी गांधी यांनी केलेलं आहे अनेक वर्षामध्ये, त्यामुळे ते निश्चितपणे ह्याच्यामध्ये लक्ष घालतील.